जिल्हा परिषदेच्या शाळेत शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीत हाणामारी झाली असून एकमेकांची डोकी फोडण्यापर्यंत प्रकार वाढला. पुण्याच्या खेड तालुक्यातील पापळवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. शुक्रवारी घडलेल्या या प्रकारामुळे एकच खळबळ माजली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना लोकशाहीचे महत्त्व कळावे, त्यांना लोकशाही मार्गाने होणारी निवडणूक प्रक्रिया अवगत व्हावी, याकरता प्राथमिक शाळेत शालेय उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांचे मंत्रिमंडळ निवडणुकीचा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमांतर्गत प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांमधून मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री, आरोग्यमंत्री, क्रीडामंत्री, शिस्तमंत्री अशा पदांची निवड निवडणुकीच्या माध्यमातून पार पडली जाते. शाळेचे कामकाज सुरळीत व्हावे, विद्यार्थ्यांना शिस्त लागावी हा या उपक्रमामागचा उद्देश. पापळवाडी येथील शाळेची पटसंख्या चाळीस आहे. तेथे शुक्रवारी निवडणुकीचा हा उपक्रम राबवण्यात आला. ही निवडणूक होणार असल्याची सूचना शिक्षकांनी आदल्या दिवशी विद्यार्थ्यांना दिली. मुख्यमंत्रीपद आपल्याच गटाला मिळावे यासाठी विद्यार्थ्यांसोबत विद्यार्थिनी सुद्धा आक्रमक झाल्या. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काहींनी एक दोन रुपयांचे आर्थिक आमिष सुद्धा दाखवल्याची चर्चा ऐकू आली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.